Good morning Mumbaikar. Hi hello friends. आज सकाळ सकाळ मच्छीवाला भरपूर अशी मच्छी घेऊन आला होता, पण यातले बरेचसे प्रकार मला माहीत नाही आहेत. जवळजवळ सहा सात प्रकारची मच्छी आहे. एक राणी मच्छी आहे, एक बांगडा आहे, कोळंबी आहे, ओला बोंबील आहे. बाकीचे तीन प्रकार तर माहीत नव्हते, त्यांना विचारलं, त्यांनी मला सांगितलं. तुम्हाला काही माहीत असतील तर नावं मला नक्की सांगा. बघूया कोणाकोणाला जमतंय आणि कोणाकोणाला आवडती मच्छी खायला. मला तर खूप आवडते, मला आवडते मच्छी खायला. तुम्हालाही नक्कीच आवडत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा की यामध्ये मच्छीचे प्रकार कोणकोणते आहेत आणि कोणाला माहीत असतील. मुंबईकरांना तर नक्की माहीत असतील, मुंबईकरां मुंबईकर मच्छी खूप खातात. नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की यामध्ये कोणकोणते प्रकार मच्छीचे आहेत. बघूया कोणाकोणाला जमतंय, कोणाकोणाचे रिप्लाय येत आहेत, मॅसेज येत आहेत. चला मग नक्की सांगा.